पूर्णा नदी पात्रामधून सध्या खडकपूर्णा धरणामधून जवळपास एक लाख
बापू, पाणी माय करायची बाप.
क्युसेकच्या वेगाने
सकाळ व्हायच्या.
पाणी <clears throat> वाहताना आपल्याला दिसतंय. एक लाखाच्या पुढे सुद्धा एक दीड लाखापर्यंत क्युसेक वेगाने पाणी सध्या नदीमधून वाहताना आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता आपण. सरकार.
किती का पाणी?
सरकार.
चला घरी चला, घरी चला, काय नाही.
नमस्कार मित्र, जय जिजाऊ जय शिवराय. आपण बघत आहोत सध्या लाईव्ह दृश्य. लाईव्हच्या माध्यमातून आपण पूर्णा नदी पूर्णा नदी पात्र बघत आहोत. पूर्णा नदी पात्रामध्ये सध्या जवळपास दीड लाख क्युसेक पाणी सध्या सोडलेलं आहे आणि जवळपास कोल्हापुरी बंधारा हा सर्व तुटलेला आहे आणि कोल्हापुरी बंधाऱ्याच्या वरून पाणी वाहण्याची सध्या शक्यता आपण पाहू शकता लाईव्हच्या माध्यमातून.
मित्र हो, जास्तीत जास्त लाईव्हला शेअर करा आणि बघू द्या संपूर्ण जिल्ह्याला की सध्या जालना जिल्ह्याची कंडिशन, परिस्थिती बुलढाणा जिल्ह्यामधून आणि संभाजीनगरमधून वाहत जाणारी पूर्णा नदी, या पूर्णा नदीच्या पात्रामधून सध्या दीड लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे आणि आजूबाजूच्या नदीकाठच्या गावांना सध्या सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिलेला आहे. त्यामुळं आपण आपली काळजी घ्यायची आहे, जीविताची काळजी घ्यायची आहे, आपल्या गुराढोरांची काळजी घ्यायची आहे आणि आपण व्यवस्थित ठिकाणी आपण स्थलांतर करायचं आहे. अतिशय सध्या पाऊस जरी बंद असला पण अतिशय जोराचा हा पाण्याचा विसर्ग आपण पाहू शकताय. ह्या ठिकाणावरून आपण इकडे बघतोय तर हे येलदरी डॅममध्ये हे पाणी जाते, त्या ठिकाणाहून सुद्धा पाण्याचा विसर्ग सोडलेला आहे. त्यामुळं आपण सतर्क राहायचंय. ढगाळ वातावरण आहे सध्या आणि पाऊस येण्याचे चिन्ह अजून सुद्धा आपल्याला नाकारता येत नाहीत. अतिशय जोरात पाणी पाहू शकता आपण. सध्या खूप उंचावरच्या पुलावर सध्या उभा आहोत आणि या ठिकाणी सुद्धा अतिशय लोक या ठिकाणी पाण्याची पातळी बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकता हा मोठा पूल आहे देवठाणा आणि उसवद ह्या गावाला जोडणारा, परंतु हिंगोली आणि मंठा ह्या दोन शहरांना जोडणारा हा पूल आपण पाहू शकता लाईव्हच्या माध्यमातून. सध्याची परिस्थिती अतिशय भयानक अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आपण सतर्क राहा आणि येणाऱ्या संकटासोबत कशी आपल्याला झुंज देता येईल आणि प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की आमच्या शेतकरी बांधवांचं झालेलं नुकसान आपण त्याला लवकरात लवकर मंजुरी देऊन शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे, त्यांचा निधी टाकण्यास सुरुवात करावी. कारण शेतकरी जगला तर देश जगल, आमचा जगाचा पोशिंदा जगला. तुम्ही तुटपुंजी मदत शेतकरी बांधव जी देता, शेतकरी बांधवांना जी देत आहात साडेआठ हजार रुपये हेक्टरी, तर त्यामध्ये शेतकऱ्यांची झालेली नुकसान भरपाई कशी भरून निघन सरकार? कारण सध्या सोयाबीन जरी काढायचं म्हणलं ए- एकरी राहिलेलं जे असेल थोडंफार, तर त्यालासुद्धा पाच ते सहा हजार रुपये एकरी खर्च येतो. म्हणजेच हेक्टरी जवळपास पंधरा हजार रुपये खर्च ह्या रान मोकळं करण्यासाठी येणार आहे. त्यामुळं आपल्याला द्यायची असेल मदत पंजाबच्या धर्तीवरती हेक्टरी कमीत कमी पन्नास हजार रुपये तरी आपण ह्या महाराष्ट्रातील जनतेला, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना द्यावेत, हीच एक विनंती आम्ही आपल्याला करत आहोत. <clears throat> अतिशय अतिशय असा दृश्य बघू शकता, भयानक दृश्य. हे पूल तुटण्याची शक्यता आपल्याला वाटते, सध्या नाकारता येत नाहीये. आणि हा कोल्हापुरी बंधारा सुद्धा तुटलेला आपण पाहू शकताय. हा कोल्हापुरी बंधारा आहे बघा, जवळपास या कोल्हापुरी बंधाऱ्याची ऐंशी ते नव्वद फूट, ऐंशी सत्तर ते ऐंशी फुटापर्यंत हा कोल्हापुरी बंधाऱ्याची हाईट असेल. आणि पूर्णपणे बंधारा हा पाण्यामध्ये गेलेला आहे बघा. आपल्याला ह्या ठिकाणाहून असं वाटत नसेल, परंतु कमीत कमी सत्तर ते ऐंशी फूट या खालून बंधाऱ्याची हाईट आहे. हा बंधारा पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. आपल्याला थोडा बंधारा दिसत असेल, एक दोन फूटच हा बंधारा पाण्याखाली जायचा राहिलेला आहे. त्यामुळं ह्या नदीकाठच्या, पूर्णा नदीकाठच्या जेवढेही गावं असतील आणि अजूनही पावसाचं सावट अजून संपलेलं नाही, पाऊस येण्याचे चिन्ह अजूनसुद्धा आपण पाहू शकता लाईव्हच्या माध्यमातून. या ठिकाणी इकडं देवठाणा गाव आहे, या ठिकाणी इकडं हे जे टावर बघताय आपण त्या ठिकाणी उसवत गाव आहे. आणि ह्या दोन्ही गावाच्या मधून ही मराठवाडा आणि विदर्भ यांना जोडणारी जीवनवाहिनी ही नदी वाहणारी अतिशय रौद्ररूप धारण केलेलं आपल्याला पाहावयास मिळत आहे. कारण ह्या नदीवरती वरती खडकपूर्णा धरण असल्यामुळं त्या ते धरण फुल भरल्यामुळं, ओव्हरफ्लो झाल्यामुळं त्या ठिकाणाहून अतिशय जोराचा विसर्ग पाण्याचा करण्यात येत आहे. त्यामुळं आपण नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. या ठिकाणी सुद्धा हा जो पूल आपण बघताय हा पूल सुद्धा तुटण्याचं दृश्य सध्या होऊ शकतं, सध्या तुटू शकतो. त्यामुळं या दोन्ही गावाचा संपर्क, या दोन्ही जिल्ह्याचा संपर्क सुद्धा तुटू शकतो. अजून सुद्धा पाऊस येण्याची चिन्ह आहेत आणि पाणी पातळी अजून वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. वरती राहेरीवरती एक कोल्हापुरी बंधारा आहे, तो सुद्धा तुटलेला आहे. त्यामुळं अजून पाणी खूप जोरामध्ये वाढू शकतंय.
त्यामुळं गावातल्या नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. सरकारला एकच विनंती आहे, सरकार मायबाप ह्या आमच्या शेतकरी बांधवांना होईल तेवढी मदत करावी आपण. कारण गेली दहा आपलं जेव्हापासनं सरकार आलं तेव्हापासनं बघतोय की शेतकऱ्यावर वेळोवेळी अन्याय झालेला आहे. त्यांच्या पिकांना भाव नाही आहे, हमी भाव दिलेला नाही आहे. कारण दोन हजार चौदामध्ये जवळपास सोयाबीन सहा ते आठ हजारापर्यंत विकत होतं आणि आज सोयाबीन जर बघितलं, सोयाबीन असो या कुठलंही पीक असो, आता आमच्या भागामध्ये सोयाबीनचं पीक घेतात त्यामुळे सोयाबीनविषयी बोलतोय. तर सोयाबीन त्यावेळेस आ सहा ते आठ हजारापर्यंत विकत होतं आणि आज दहा वर्षानंतर जर बघितलं साडेतीन हजार चार हजाराच्या आतमध्ये सोयाबीन आलेलं आहे. त्यामुळं हा एक शेतकऱ्यावरती सरकारने केलेला अन्याय आहे. आणि जे खतं औषधी लागणार आहे शेतकऱ्यांना, बी बियाणं लागणार आहे, त्याचे भरघोस असे भाव रेट ह्या सरकारनं वाढवून ठेवलेले आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये जी एस टी लावलेली आहे आणि वेगवेगळ्या स्तरामधून पेट्रोलचे भाव असतील, इतर काही भाव असतील, हे वाढवलेले आहेत. मजुरी वाढलेली आहे. शेतकरी बांधवांना हे परवडत नाही. परंतु हे शेतकरी ह्या सरकारच्या नाकर्तेपणामुळं, ह्या नाकर्ते धोरणामुळं, ह्या अशा धोरणामुळं शेतकरी आज रडताना आपल्याला महाराष्ट्रातील दिसतोय. महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण भारतातील शेतकरी हा ह्या सरकारनं रडवलेला आहे. त्यामुळं नेपाळसारखी परिस्थिती काही नाकारता येत नाही. त्यामुळं सरकारनं वेळीच पावलं उचलावी आणि आमच्या शेतकरी बांधवांना मदत करावी. अतिशय जोराचा पाऊस वरती विदर्भामध्ये कोसळत असल्यामुळं, मराठवाड्यातल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कोसळत असल्यामुळं, संभाजीनगर आणि काही भाग विदर्भामधून ही नदी वाहत असल्यामुळं या नदीला सध्या आपण पूर बघू शकताय. आपण कमेंट करा कुठून आपण लाईव्ह बघताय, लाईव्ह आपल्या गावची कंडिशन कशी आहे, आपल्या इकडं पीक पाणी कसं आहे, पूर परिस्थिती कशी आहे, आपणही कळवा. आणि प्रत्येक गोष्टीवर नजर सरकार ठेवून आहे का नाही माहीत नाही, परंतु आपले सोशल मीडियाचे जी मुलं आहेत प्रत्येक ठिकाणची परिस्थिती टाकण्याचा प्रयत्न आज आपल्याला करताना दिसत आहेत.
मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत चालणारे भरपूर सोशल मीडिया चॅनलवाले आपले मुलं प्रत्येक ठिकाणची कंडिशन आज आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम करत आहेत. बरेचसे न्यूज चॅनलवाले हे अशी परिस्थिती हाताळत नाहीत किंवा दाखवत नाहीत, सरकारच्या विरोधात बोलण्यास घाबरतात. परंतु सोशल मीडिया चॅनलवाले मुलं सत्य परिस्थिती दाखवण्यासाठी कधीही घाबरत नाही, सरकारविषयी सरकारला जाब विचारण्यास कधीही मागं हटत नाहीत. त्यामुळं अशा अशा न्यूज चॅनलला आपण बळी न पडता सरकारचे गुणगान गाते, सरकारने कितीही अन्याय करू द्या जनतेवरती किंवा शेतकऱ्यावरती, तरीसुद्धा ब्र न काढणारा न्यूज चॅनल आपण, मला तरी वाटतं आपण याच्यानंतर कमी बघावे. परंतु सोशल मीडिया जे खरं दाखवणारी टीम आहे त्यांच्या आपण चॅनल किंवा त्यांची माहिती आपण बघण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्यांचा उत्साह वाढवला पाहिजे आणि वेळोवेळी ते आपल्याला वेळोवेळी चांगल्या गोष्टी किंवा सत्य परिस्थितीवर असणाऱ्या गोष्टी दाखवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात. मित्र हो, आपण कुठून बघताय लाईव्ह दृश्य आपण कळू शकता. कमेंटच्या माध्यमातून असेल, हा ह्या व्हिडिओला शेअर करा आणि कळू द्या संपूर्ण जालना जिल्हा असेल, विदर्भ असेल आणि खाली ही नदी पूर्णा नदी आहे. ही नदी पूर्णा नदी वाहत जाऊन विष्णुपुरी धरणाला सुद्धा खाली मिळते. आता येलदरी धरणामध्ये नदी वाहत जाते. सध्या औष्णिक विद्युत केंद्र येलदरीवरती आहे. त्या ठिकाणी त्या ठिकाणचे सुद्धा बरेचसे दरवाजे पाण्याचे उघडलेले आहेत. त्यामुळे खाली सुद्धा परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळं शेतकरी बांधव असतील, इतर उद्योगधंद्यावाले असतील, नदीकाठचे गावं असतील, यांनी काळजी घ्यायचे. आपले गुरंढोरं असतील. त्यामुळं मित्र, आपण कुठून बघताय लाईव्ह चॅनल प्लीज कमेंटमध्ये कळू शकता. मित्र हो, अतिशय अतिशय गंभीर परिस्थिती सध्या आपण बघू शकता लाईव्ह दृश्याच्या माध्यमातून. मंठा तालुका, जालना जिल्हा, मंठा तालुक्यातील हे आपण बघू शकताय पूर्णा नदी. पूर्णा नदीची सध्या धोक्याची पातळी पूर्णा नदी वाहताना आपल्याला दिसत आहे.